चला तर मुलांनो, आज आपण वर्गमूळ कसं काढायचं ते पाहूया. वर्गमूळ काढण्यासाठी महत्त्वाचं काय असतं तर अवयव पाडणे. मी याआधीच्या एका टॉपिकमध्ये तुम्हाला सांगितलं आहे अवयव कसे पाडायचे ते. तर बघा, या संख्येला आपण पहिल्यांदा कोणत्याही संख्येला एक नंतर दोननेच भाग देऊन पाहतो. तर इथे एकक स्थानी सहा आहे, म्हणजे या संख्येला दोनने भाग जाणार आहे. म्हणजे दोन गुणिले, तुम्ही एक कच्चं पेज घ्या, त्या मागच्या पेजवर ते करा, म्हणजे चार हजार शहाण्णवला दोनने भागा. मग चार हजार शहाण्णवला दोनने भागल्यावर काय येणार? आता बघा, मी तोंडी करते. बेदुने चार, शून्य आहे तसा, बेचोक आठ, खाली बाकी राहिली एक आणि बे आठी सोळा, म्हणजे दोन गुणिले दोन हजार अठ्ठेचाळीस हे आपले अवयव आले आहे. आता हा दोन ॲज it is खाली लिहायचा. परत एकक स्थानी आठ असल्यामुळे ह्या संख्येला परत दोननी भाग जाणार आहे, म्हणून दोन गुणिले आता बे एके बे, शून्याशी शून्य, बेदुने चार आणि बेचोक आठ. परत हे दोन गुणिले दोन ॲज it is लिहायचे आहे आणि एक हजार चोवीसला पुन्हा दोननी भाग जाणार आहे, कारण एकक स्थानी चार आहे, म्हणून दोन गुणिले बे पंचे दहा, बे एके बे आणि बे दुने चार. परत हे तीनदा दोन ॲज it is खाली लिहायचे आहे, दोन गुणिले दोन गुणिले दोन, पुन्हा या संख्येला दोनने भाग जाणार आहे. पाचशे बाराला दोनने भागले म्हणजे बेदुने चार, खाली बाकी राहिली एक, बेपंचे दहा आणि बेसक बारा. पुन्हा हे वरचे अवयव आहे तसे खाली लिहायचे आहे. दोनशे छप्पनला परत दोननी भाग जाणार आहे, बे एके बे, बे दुने चार आणि बे आठी सोळा, एकशे अठ्ठावीस आले. आता पुन्हा वरचे अवयव आहे तसे खाली लिहायचे आहे. आता परत या संख्येला दोनने भाग जाणार आहे, कारण एकक स्थानी आठ आहे, मग बेसक बारा आणि बेचोक आठ. परत दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, चौसष्टला पुन्हा दोननी भाग जाणार आहे, बेत्रिक सहा आणि बेदुने चार. आता पुन्हा ह्या वरच्या संख्या आहे तशा खाली लिहायच्या आहेत. किती वेळा आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. आता बत्तीसला पुन्हा दोननी भाग जाणार आहे, सोळा दोने बत्तीस. आता परत ह्या संख्या वरच्या आहे तशा परत लिहायच्या आहेत आणि शेवटी आलेला आहे सोळा, तर सोळाचेही परत अवयव दोन्हीच भाग जाणार, म्हणजे दोन गुणिले आठ आले आहे. पुन्हा ह्या वरच्या संख्या आहे तशा खाली लिहायच्या आहेत.
आणि आठचे पुन्हा अवयव दोन गुणिले चार अशा प्रकारे पडणार आहे. पुन्हा दोन गुणिले दोन हे ॲज it is खाली लिहायचं आहे आणि चारचे पुन्हा अवयव पडणार आहे दोन गुणिले दोन. आता दोन ही मूळ संख्या आली आणि मूळ संख्या एसपर्यंत ह्याचे वर्गमूळ काढायचं आहे. तर आता आपल्याला वर्गमूळ काढायचे म्हणजे चार हजार शहाण्णवचं वर्गमुळाची किंमत काढायची. तर ती कशी, ह्या प्रत्येक दोनपैकी एक दोन वापरायचे, म्हणजे जोड्या पाडायच्या. ह्या दोनपैकी एक दोन घेतला, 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 ह्या दोनपैकी एक दोन घेतला आणि ह्या दोनपैकी एक दोन घेतला. आता ह्यांचा गुणाकार करायचा. बेदुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस आणि बत्तीस दुने चौसष्ट, म्हणजे ह्याचं वर्गमूळ आलं आहे आपलं चौसष्ट. या प्रकारे तुम्ही परीक्षेला वर्गमूळ काढलं तर तुम्हाला शंभर टक्के पैकीच्या पैकी मार्क मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.